आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड कृष्णा नदीनं या ठिकाणी इशारा पातळी गाठलेली आहे चाळीस फूट या ठिकाणी कृष्णा नदीची पाण्याची पातळी झालेली आहे आपण पाहू शकत असाल की कर्नाल रोड आहे आणि या ठिकाणची पाहणी करण्यासाठी आता भारतीय सैन्य दलाची तुकडी या ठिकाणी जिल्हा प्रशासनानं तैनात केलेली आहे कोणतीही आपत्ती आली किंवा बचावकार्य सुरू कराय असेल तर या ठिकाणी हे स सैन्याची ही नव्वद जवानांची तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे आता सांगलीमध्ये आणि मिर्जीच्या कृष्णाघाट घाट परिसरामध्येही या ठिकाणी मिल्ट्रीची जी, जी टीम आहे ती लक्ष ठेवून असणार आहे कालपर्यंत जे एकतीस हजार क्युसेक्सचं पाणी या ठिकाणी कोयना धरणात सो सोडण्यात येणार चालू होतं तेच आता नऊ वाजता साधारण तेच क पाणी चाळीस हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू केला जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आले आहे आणि कोणतीही आपत्ती निर्माण झाली तर त्या त्याचा मुकाबला करण्यासाठी एन डी आर एफची टीम गेल्या दीड महिन्यांपासून इथं दाखला आहे तर आता भारतीय सैन्य दलाची नव्वद जवानांची तुकडी या ठिकाणी कार्यासाठी आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे कॅमेरामॅन राहुल कांबळेसोबत मी राजेंद्र कांबळे सांगली